तर हे बघा, एकदा करून ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा तळून खायचं. काय केलंय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं 1 कप आहे ना बारीक रवा घेतलाय. तर हे बघा, अगदीच बारीक आहे, जास्त असा मोठा वगैरे नाही घेतलेला. तर ग्राममध्ये जर म्हणाल ना तर 250 ग्रॅम हा बारीक रवा आहे. आता इथं पॅन ठेवलाय गरम करायला आणि यावर ना आपल्याला 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचंय. तर 1 वाटी बारीक रवा आहे म्हणून 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घ्यायचंय चवीपुरतं. यामध्ये घालायचं 1 चमचा जिरं, 1 चमचा चिली फ्लेक्स. आता यामध्ये घालायचंय पाव चमचा सांबर मसाला आणि हा आहे ना आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही आहे ना नाश्त्याचा आहे ना तोच तोच प्रकार जर खाऊन कंटाळा आलेला असेल ना तर हा एकदा नाश्त्याचा नवीन प्रकार करून बघा, खूप छान आणि चटपटीत लागतो. संध्याकाळच्या चहासोबत किंवा सकाळी संडेच्या वेळेला सुद्धा करू शकता किंवा मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. आणि मुलांचं कसं असतं ना, रोज रोज आपण भाजी चपाती देतो, संध्याकाळी आल्यानंतर त्यांचा कालवा होतो की मला भाजी चपातीच रोज देतीस. तर त्यावेळेस आहे ना तुम्ही फक्त याचा गोळा करून ठेवू शकता आणि आहे ना हवं तेव्हा तुम्ही मुलांना करून देऊ शकता किंवा पार्टी स्टार्टर म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. अगदी चटपटीत आणि खमंग असा हा पदार्थ लागतो. तर याला ना आपल्याला एक छान अशी उकळी काढून घेऊया आणि मग काय करायचं ते बघूया. ते बघा, ह्याला उकळी आली. आता यामध्ये ना आपल्याला थोडा थोडा हा रवा घालून घ्यायचा आहे. एकचदाच असा हळूहळू घालायचा, एकदम सगळा नाही घालायचा, नाही तर मग काय होतात ना गाठी होतात. आणि या वेळेस आहे ना गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. ते बघा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जितकं हे पीठ तुम्ही आहे ना चांगलं मिक्स करून घ्याल ना तितकीच याला आहे ना चिकटपणा जास्त येतो आणि आहे ना गोळा आहे ना अगदी सहज होतो याचा. आता यावर आहे ना आपल्याला थोडंसं कच्चं तेल घालून घ्यायचंय. एखाद मिनिट आहे ना चांगलं असं मळून घ्यायचं कढईमध्ये किंवा पॅनमध्ये, तुम्ही ज्यामध्ये कराल त्यामध्ये. ते बघा, एखाद दुसरा मिनिट चांगला असं परतून घेतलंय आणि हा गोळा आहे ना आपला तयार झालाय. हा आता काढून घेऊया. आता हा गोळा आहे ना एका डिशमध्ये काढून घेतलाय आणि आहे ना बघा थोडासा आहे ना गरम असताना चांगला असा मळून मळून घ्यायचा. आणि थंडीमध्ये बघा जास्त हाताला सुद्धा गरम लागत नाही. आणि यामध्ये ना शक्यतो गाठी ठेवायच्या नाहीयेत. गाठी जर झाल्या ना तर मग ते फोडता येत नाहीत, म्हणून आहे ना चांगला असा मळून घ्यायचा.
ते बघा, चांगलं असं मळून घेतले. आता यावर आहे ना आपल्याला वल्ला कपडा ठेवायचा नाहीये, तर सुका कपडा ठेवायचा आहे बघा. आणि हे ना चांगलं असं झाकून ठेवायचंय. त्यामुळे काय होईल ना, यामध्ये जी वाफ आहे ना ती बाहेर पडणार नाही आणि आहे ना आपला गोळा सुद्धा असाच गरम राहील. आता इथं 2 बटाटे घेतलेत आणि हे उकडलेले बटाटे आहेत. तर आपल्याला इथं किसनी घेतली आणि आपल्याला हे बारीक किसून घ्यायचंय. तुम्ही आहे ना हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण हाताने येत ना काय होतं, थोडेसे लम्स राहतात त्याच्यामध्ये. आणि अगदीच बारीक सुद्धा नाही करायचा, एखादा मोठा असला ना तरी चालतो. तर हा दुसरा सुद्धा असाच किसून घेते. बटाटा चांगला किसून घेतलाय. आता यामध्ये ना आपल्याला इथं बारीक चिरलेला कांदा घेतलाय मी, बारीक चिरलेला पुदिना घेतलाय, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक कट केलेला अद्रक घेतले आणि बारीक असं किसून घेऊ शकता किंवा बारीक तुकडे करून घेऊ शकता. आणि हे ना बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता यामध्ये ना काही बेसिक मसाले घालायचे, तर इथे ना मिक्स हर्ब्स घेतले. तर हे ना इटालियन मिक्स हर्ब्स घेतले मी. तुमच्याकडे जर इटालियन मिक्स हर्ब्स नसेल तर साधं आपलं मिक्स हर्ब्स घेतलं तरी चालतं, काही हरकत नाहीये. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ घालायचंय. यामध्ये घालायचे 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धनेपूड, थोडंसं हळद, लाल तिखट. तर हे ना लाल तिखट थोडंसं बेतानं घालायचं, कारण आपण यामध्ये ना हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि हे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, अगदी हलक्या हाताने करायचे. आणि ना जर तुम्हाला पुदिना जर घालायचा नसेल ना यामध्ये, तर तुम्ही आहे ना चाट मसाला सुद्धा घालू शकता. आता यामध्ये ना एक माझ्याकडून घालायचं राहून गेले, ते घालून घेते. आता यामध्ये ना पाव चमचा आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही आहे ना लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, काही हरकत नाहीये. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे आता साईडला ठेवूया. आता आपलं पीठ मळून झालंय, सारण सुद्धा रेडी आहे. पण हे सगळं रेडी असताना त्यासोबत खाण्यासाठी अगदी चटपटीत चटणी झालीच पाहिजे. तर त्यासाठी नाही तर मेयोनीज घेतले मी आणि हे मेयोनीज आहे ना आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचे, वाटीमध्ये काढून घ्यायचे. आता इथं घेतलाय मी हा पिझ्झा सॉस घेतलाय आणि हा सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे.
आणि हे चांगलं आहे ना मिक्स करून घेऊया. अगदी चटपटीत अशी ही चटणी लागते. तर यामध्ये ना पुढचे काही मसाले घालून घ्यायचेत. यामध्ये ना थोडंसं मिक्स हर्ब्स घालायचे, अगदी थोडंसं. थोडंसं चिली फ्लेक्स. आता यामध्ये घालायचे 1 चमचा शेजवान चटणी. तर शेजवान चटणी तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरी चालतं, पण अशी आहे ना चटणी खरंच खूप चटपटीत अशी लागते. आणि ही चटणी ना तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता बघा. किंवा कधी काय होतं ना, भाजी मनासारखी नसली ना तर तुम्ही असा सॉस करून आहे ना चपातीला लावून सुद्धा मुलांना देऊ शकता, आवडीनं खातात मुलं. आता इथं ना हा कॉर्नफ्लॉवर घेतलाय मी आणि यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. आणि याची आहे ना प्युरी आपल्याला थोडीशी दाटसर करायची. ते बघा, एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग काय होतं ना अगदी दाटसर होतं, नाहीतर मग घोटाळे होतात. ते बघा, अशी आहे ना चिकट स्लरी झाली पाहिजे त्याची. तर आता आपलं पीठ चेक करूयात. ते बघा, पीठ सुद्धा छान मऊसूद झालेले. आणि आता काय करायचं आपल्याला, यातला ना एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि हे साईडला ठेवूया. आणि हे ना आपल्याला झाकून ठेवायचंय. आता इथं ना हा मैदा घेतलाय मी आणि या मैद्यामध्ये ना चांगलं असं मळून घ्यायचंय. आणि हे ना ह्याचा चांगला असा गोळा करून घ्यायचा आहे. जर आपला चपातीचा गोळा असतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. आता याच्या खाली ना आपल्याला थोडंसं मैदा घालून घ्यायचं आहे, वरतून थोडासा मैदा घालायचा आणि हे ना चांगलं असं लाटून घ्यायचं. थोडंसं आहे ना जाड ठेवलं ना तरी चालतं, अगदीच चपातीसारखं लाटून नाही घ्यायचं. जसं आपला पराठा असतो ना, पराठ्यासारखं थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं. बघा, अशा व्यवस्थित लाटून घेतले. आता मी काय करणार आहे ना, याच्या कडा आहेत ना आपल्याला त्या अशा कट करून घ्यायच्या आहेत.
आणि हे यातले हे एक्स्ट्राचं आहे ना ते काढून घेऊया. आणि याचे ना आपल्याला चार असे पोषण करायचे. तर हे बघा, आणि बघू शकताय अगदीच पातळ नाही लाटलेलं आणि अगदीच जाडसडच नाही असं ठेवलेलं. आता हे दोन आहेत ना आपल्याला हे असेच घ्यायचेत आणि यातला आहे ना हा गोळा घ्यायचा आहे, असा गोळा करून घ्यायचा आहे, तसा मध्यंतरी ठेवायचा आहे, थोडंसं असं प्रेस करायचं आणि जी आपण स्लरी केलेली ना असं लावून घ्यायचं. चारी कोपऱ्यांना व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी आहे ना खरं तर माझ्या आजीची आहे. खरंच ती ना म्हणायला गेले ना तर खरंच खूप सुगरण होती. आणि हे चांगलं असं चिटकून घ्यायचं आहे. आणि हे जे ओपन आहेत ना तर हे ओपन आहेत ना ते सुद्धा आपल्याला असे पॅक करून घ्यायचे आहेत. तर मी तिला म्हटलं ह्याचं नाव काय आहे गं, तू करतेस सांगतेस मला, पण याचं नाव काय आहे? तर तिने मला नाव सांगितलं याचं काय, लवंग लतिका. तर मी म्हटले ह्याला लवंग लतिका का म्हणतात? तर म्हटली तू पुढं करत राहा, तुला मी सांगते याला लवंग लतिका का म्हणतात ते. ते बघा व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं. आणि इथं ना ही अशी लवंग घेतली आणि ही आहे ना मध्ये अशी दाबून भरायची. ते बघा मी म्हटलं नावसुद्धा शोभतंय आणि पदार्थसुद्धा शोभतोय बरं का. तर लागले हसायला. तर हे बघा अगदी व्यवस्थित असा करून घेतलाय आणि हा आता आपण साईडला ठेवूया. ते बघा इथं मी काही करून घेतलेत आणि बाकीचे आहे ना मी नंतर करणार आहेत, कारण आता सध्या माझी मुलं गेलीत शाळेत आणि ते आल्यानंतर आहे ना मी असं करून ठेवणार आणि आल्यानंतर फ्राय करणार आहे. पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी आता फ्राय करणार आहे. ना मी तेल ठेवलंय गरम करायला आणि त्यामध्ये ना आपल्याला हे लवंग लतिका अशी सोडून घ्यायची आहे. आणि अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही छान तळून घ्यायची आहे.
आता आहे ना यावर आपल्याला थोडं थोडंसं तेल शिंपडून घ्यायचंय. ते बघा, अजिबात तेलामध्ये ना सुटलेलं नाहीये मुळात. आणि ही मेन आहे ना ही लवंग लतिका करण्याची टेक्निक आहे. तर बऱ्याचदा काय होतं ना, आपण करतो आणि तेलामध्ये जर फसला तर पूर्ण आहे ना पदार्थ केलेला निष्फळ झाल्यासारखं वाटतं. तर हे बघा, आणि आपल्याला आहे ना पूर्ण असं क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यायचंय. आणि हा ना लवंग लतिका प्रकार तर हा पारंपरिक पदार्थ आहे, पण मी काय केलं, थोडंसं आजीचं आणि थोडं माझं असं व्हेरिएशन करून हा लवंग लतिका बनवलेला आहे. तर तुम्हाला आहे ना हा लवंग लतिका कसा वाटला माझ्या आजीसाठी तरी कमेंट करा, कारण मी तिला कमेंट थोड्याशा वाचून दाखवत असते ना, तिला खूप आवडतात कमेंट ऐकायला. तर त्यासाठी आहे ना कमेंट करा. आणि तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला किंवा करून बघितल्यानंतर आवडला का नाही हे सुद्धा मला सांगा. थोडासा ना आपल्याला याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे, त्यामुळं काय होतं ना अगदी असेच क्रिस्पी राहतात, कुरकुरीत राहतात जास्त वेळ. आणि थंडीमध्ये ना थोडंसं वेगळं खायला मजा खरंच येते. आणि कसं होतं ना, थंडीमध्ये काही खाल्लं ना तरी पचलं जातं मेन, मग त्यासाठी ना थोडंसं वेगळं खाल्लं ना तर जिभेचे बघा चोचले सुद्धा पुरवले जातात आणि थोडंसं वेगळं खाल्लेल्याचा आनंद सुद्धा मिळतो. त्यामुळे ना थोडंसं वेगळं खात चला आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ आहे ना कुठून बघताय, कुठल्या कंट्रीतनं बघताय, व्हिडिओ कसे वाटतात प्लीज कमेंट करा. ते बघा हे तळून झालेत आणि अगदी क्रिस्पी झालेत. तर तुम्हाला आहे ना एक झूम करून दाखवते. हे बघा, अजिबात कुठं फुटलेलं नाहीये, जे स्टफिंग घातलेलं ते सुद्धा अजिबात बाहेर आलेलं नाहीये. आणि आपण हे ना हे काढून घेऊया. ते बघा इथे ना मी असे करून घेतलेत आणि अगदीच भन्नाट दिसतात. तर बघा कमी तेलकट, ते बघा कमी तेलकट आणि अगदीच व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आणि कोणी म्हणणारच नाही की आपण यामध्ये ना रव्याचा वापर केलेला आहे अगदी. आणि सुगंध जर म्हणाल ना खूप सुंदर असा सुटला याचा सुगंध. तर आहे ना आपण याचा आहे ना क्रिस्प बघूया. तर आहे ना कचोरी वडापाव विसरून झाली, इतका सुंदर आणि भन्नाट असा हा लवंग लतिका लागतो. आणि तेलामध्ये ना फ्राय करून सुद्धा बघा तेलाचा जास्त पचपचीत नाहीयेत हे, जसे आपले ना तर असं सुद्धा खाऊ शकता आणि असं सुद्धा खाऊ शकता, कसंही खा, खायला तितकाच यम्मी लागतो.
तर आहे ना, मी एकाची चव घेऊन बघितली, अगदी भन्नाट असा झालेला आहे. खरंच सांगू शकत नाही इतका सुंदर झालाय. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. सबस्क्राईब दाबताना अगदी फुकट आहे, त्यामुळे काय होतं ना, माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल, व्हिडिओ समजत जातील आणि नवीन नवीन रेसिपीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि खमंग चटपटीत सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.